नमस्कार मंडळी, मी Guru Ganeshdas आज आपल्या समोर एक वेगळी अभिनव सत्यनारायणाची सत्यकथा सादर करणार आहे. आपण आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्या घरामध्ये प्रत्येक वेळी शुभकार्य झाल्यानंतर सत्यनारायणाची पूजा आवर्जून करतो. या सत्यनारायणाच्या कथेमागील नक्की गुण काय आहे, ही कशासाठी सांगितली जाते, ही कशासाठी करायची असते, त्याच्या अंतरंगामध्ये काय दडलेलं आहे, कुठली भावना आहे आणि कुठल्या उद्देशाने भगवंतानी ही साधी सोपी कथा आपल्याला नित्य सांगून त्या पद्धतीने नारायणाची सेवा करून घेतलेली आहे, त्या सगळ्या रहस्याचा भेद एक वेगळ्या पद्धतीने नवीन सत्यनारायण सत्यकथेच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया मित्रांनो. आजचा दिवस तसा शुभच होता, कारण कारणही तसंच होतं. आज वैकुंठाच्या प्रासादामध्ये सगळेच अमरापुरीतले देव, कैलासातून शिवपार्वती, सत्यलोकातून ब्रह्मदेव, स्कंदकुमार सेनानी, श्री गणेश, भगवंताचे अनेक गण, यक्ष, किन्नर, अप्सरा, एवढंच काय जलचर भूचर, म्हणजे विश्वामध्ये जी काही जीवांची अस्तित्व आहे त्या सगळ्या जीवांच्या अस्तित्वाची सगळीच गुण आज वैकुंठाच्या प्रासादामध्ये जमले होते. संत महात्मे पुण्यात्म्याने वैकुंठाचा प्रासाद भरून गेला होता, कारण कारण तसंच होतं. आज भगवंत आपल्या लाडक्या पत्नीसह या सभेस्थानी येऊन सगळ्यांना दर्शन देणार होते. भगवंताचं दर्शन होणं, त्याची आपल्यावर नजर पडणं हेच उद्धाराचं कारण ठरू शकत होतं. त्यामुळे भगवंताच्या कृपेचा कटाक्ष प्रत्येकावर पडावा अशी इच्छा मनात धरून सगळी सभा नारायणाची प्रतीक्षा करत होती आणि नारायणाचं त्या सभेमध्ये आगमन झालं. नारायणाच्या बरोबर त्याचे सारे पार्षदगण येऊन बरोबर होते. तुंबरू, हनुमंत आणि सनक सनंदन सनातन ही सगळी मंडळी भगवंताच्या बरोबर होती. भगवंताच्याकडे पाहताच मन आणि डोळे भरून आले, कारण भगवंताचं रूपच तेवढं सुंदर दिसत होतं. काळेभोर प्रेमाने भरलेले डोळे, कुरळे केस, अतिशय सुंदर भुरळ घालणारं स्मित आणि गौरवर्ण नाही, गौरवर्ण लक्ष्मीचा, निळासार काळेभोर डोळ्याच्या समप्रमाणात मेघश्यामासारखा असलेला हा नारायण, कटीला पितांबर, खांद्यावर उत्तरीय वस्त्र आणि हा चारी करामध्ये वेगवेगळी आयुध म्हणजे शंख, चक्र, गदा, पद्म घेऊन हसत हसत प्रासादामध्ये येत होते. त्यांच्याबरोबर असलेल्या लक्ष्मी मातेकडे बघतात संपूर्ण जगातलं सौंदर्य फिकं पडावं अशी सौंदर्यता आणि शालीनता दिसत होती. त्या माऊलीच्या अंगाई नऊवारी पातळ, त्या नऊवारी पातळाला सोन्याचे काठ, अंगात चंदेरी काचोळी आणि सर्वांग सालंकृत झालेली जगन्माता, हातात कमळाचं फूल, एक हात आशीर्वादाचा आणि चेहऱ्यावर इतकं सुंदर स्मित की ते नारायणालाही भुरळ पडावी. दोघंही आपल्या स्थानी उच्चासनावर स्थानापन्न झाले आणि प्रत्येक जमलेल्या गणांकडे, भक्तांकडे आणि सुरांकडे अत्यंत प्रेमाने बघत शांतपणे संपूर्ण सभेवर नारायणांनी आपली नजर फिरवली. आणि अचानक काळोख दाटून यायला लागला. कोणतीही सूचना नसताना काळोख कसा काय दाटून आला कोणाला कळेना. काळोख दाटून आला, सोसाट्याचा वारा सुटला आणि सगळ्या सभेमध्ये थोडीशी गडबड उडाली. असं काय कारण होतं? आणि ही कुठलीही सूचना न देता हा झालेला बदल पाहून सगळ्या लोकांना थोडासा अचंबाच वाटत होता. तेवढ्यात प्रासादातल्या मुखदरवाजाकडून जय आणि विजय हे दोघं साश्रू नयनाने हात जोडून येताना दिसले. जय विजय म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुव. जर या उत्तर आणि दक्षिण ध्रुवाची दोन्ही टोकं एकत्र आली तर पृथ्वीवर केवढा हाहाकार उडणार. अजून कलियुग संपायला कित्येक वर्षांचा कालावधी असताना सुद्धा ही अचानक अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली म्हणून जय विजय एकत्र आलेले आहेत. सगळी सभा तटस्थ झाली. जय विजयाची ती अवस्था बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं आणि जय विजय मात्र आपले दोन्ही हात जोडून भगवंताच्या समोर जाऊन उभे राहिले आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली, हे भगवंता, आज एवढा सुंदर शुभ दिवस असताना सुद्धा तुमच्या लक्षात आलंय का, या संपूर्ण सभेमध्ये तुमचे जे भक्तोत्तम नारद आहेत ते मात्र आज हजर नाहीत. आम्हाला आश्चर्य वाटतंय, कारण नारद कालपासूनच वैकुंठाच्या या प्रासादाच्या बाहेर तुमचं नाव घेण्याच्या ऐवजी कुठले तरी विपरीत शब्दांचा उच्चार करत आहेत. काहीतरी अघटित घडणार आहे किंवा काय अशी शंका आम्हाला येत आहे. कारण एवढ्या संपूर्ण सभेमध्ये नारदांचं अस्तित्व नाही हीच एक मोठी खटकणारी गोष्ट आहे. आणि त्यांच्या तोंडातून तुमच्या नावाचा जयघोष न येता, म्हणजे नारदांनी नारायण नारायण या नावाचा उच्चार केल्यानंतर तुम्ही डोलता आणि तुम्ही डोलल्यामुळे सारं विश्व डोलतं, असं असताना मात्र आज नारदाच्या मुखामध्ये आता कसं घडेल, आता कसं उपरती होईल, आता हे यांना या जीवाला सगळं कोण वाचवणार, अशा पद्धतीचे एक वेगळेच शब्द आम्हाला ऐकायला येत आहेत. तेव्हा आम्हाला या घटनेचा अर्थच कळत नाही आहे. भगवंता, आम्ही काय करावं?
नारायणाने जय विजयांना सांगितलं की तुम्ही शांतपणे परत जा आणि नारदांना सभेमध्ये पाठवून द्या. नारदांना नारायणाचा निरोप मिळाल्याबरोबर नारद पटकन धावतच त्या क्षणी प्रासादामध्ये आले. पण नारदांनी नारायणाकडे न जाता आधी विघ्नहर्त्या गणेशाच्या चरणी जाऊन प्रार्थना करायला सुरुवात केली. हे गणेशा, हे विघ्नहरा, हे अनंता, तुझ्या चरणी कोटी कोटी प्रणाम. तुझ्या बुद्धीमुळं आज जग चाललेलं आहे. तुझ्या अवतारामुळं अनेक जणांचा उद्धार झालेला आहे. पण तू गेल्या युगामध्ये ज्या ज्या अधमांना उद्धरून नेलंस त्या अधमांचा पुन्हा पुन्हा प्रादुर्भाव कलियुगामध्ये होत आहे. आणि या कलियुगातल्या मानव नावाच्या अत्यंत सुबुद्ध अशा जीवाच्या बुद्धीमध्ये अघटित विकृत अशी प्रेरणा हे अधमवृत्तीचे लोक देत आहेत. त्यामुळे ही मंडळी आपल्या जीवाला, आपल्या आयुष्याला त्रासून एक वेगळ्याच विपन्न अवस्थेकडे किंवा अडचणीकडे, विनाशाकडे पाऊलवाट करत आहे. हे भगवंता, तुम्ही विघ्नहर्ते आहात, तारणहार आहात. तुम्ही या सगळ्या मानवांना अशी बुद्धी द्या ज्यामुळे विनाशाकडे जाणार त्यांचं पाऊल थांबेल. श्री गणेशाने नारदांना सूचना केली की हे नारदा, तुम्ही हे सगळं तुमचं गाऱ्हाणं जे आहे ते नारायणाला सांगा, कारण या सगळ्या जगाचे पालनहार नारायण आहेत आणि आज तुम्ही या प्रसादामध्ये नारायणाच्या समोर उभे आहात, तेव्हा तुम्ही तुमचं सगळं कथन नारायणाला करावं. नारायणाचा कडे जा अशी सूचना मिळाल्याबरोबर नारद नारायण नारायण असाच जयघोष करत नारायणाच्या समोर जाऊन उभे राहिले. नारदांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. नारदांनी बोलायला सुरुवात केली की हे भगवंता, या धरणीला कोण वाचवणार? इथल्या निर्मलेल्या जीवाला कोण तारणार? स्वर्गाहून सुंदर दिसणाऱ्या या वसुंधरेला कसे वाचवणार? मला अत्यंत भय वाटू लागलेलं आहे, कारण हे विश्व, ही पृथ्वी जी अत्यंत सौंदर्य आणि वैविध्याने नटलेली आहे, वैविध्याने नटलेली आहे, त्या पृथ्वीचा आता ऱ्हास होतो आहे. निसर्गाच्या होणाऱ्या ऱ्हासाने, नदी सागरांच्या प्रदूषणामुळे, दोन्ही ध्रुव आणि कैलासावर वितळणाऱ्या हिमामुळे मला अत्यंत काळजी निर्माण झालेली आहे. पशुपक्षी, जीवजंतू, मानवयनी या सगळ्या होणाऱ्या निसर्गाच्या ऱ्हासातून कसे वाचतील? कोणता उपाय असेल ज्यामुळे ह्या जीवांना तारण होईल, या जीवांचं संरक्षण होईल? हे भगवंता, मला अत्यंत काळजी वाटत आहे आणि त्यासाठीच आज मी तुमच्या समोर उभा आहे.
भगवंताने नारदाकडे बघितलं आणि त्याला आपल्या जवळ बोलवून घेतलं. नारदा, तू आधी शांत हो. नक्की काय घडलं हे मला कथन कर. कारण या विश्वात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कारणामागे मीच असतो. असं असताना सुद्धा जे काही या विश्वामध्ये घडलेलं आहे त्याच्या समग्र वर्णन तुम्हाला करून सांग आणि तू शांतपणे माझ्याशी या गोष्टीवर बोल, म्हणजे आपण आपल्या संवादातून तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळतंय का याचा प्रयत्न करू. आता नारायण आणि नारद यांचा वैकुंठाच्या प्रासादात घडलेला संवाद पुढे काय मूळ किंवा पुढे काय सत्य उलगडून सांगणार आहे याचा अर्थ, याचा परामर्श आपण पुढच्या अध्यायात घेणार आहोत. तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय. सत्यनारायणचा सत्यकथेचा हा पहिला भाग इथे संपला. गुरुदेव दत्त.